नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अनेकदा व्यवसाय खूप चांगला चाललेला असतो, पण तो योग्य लोकांपर्यंत पोहोचतोय का? तर Arthsanketच्या आधारे आपण हेच समजून घेणार आहोत की महाराष्ट्रातल्या उद्योजकांसाठी आपली गोष्ट, आपली कहाणी प्रभावीपणे मांडणं किती गरजेचं आहे. खरं तर हे एक मोठं आव्हान आहे. बघा, आपली उत्पादनं उत्कृष्ट असू शकतात, आपली सेवा अगदी प्रामाणिक असू शकते, पण जर आपली कथा लोकांपर्यंत पोचलीच नाही तर ती इतक्या गर्दीत कुठेतरी हरवून जाते. आजचं मार्केटच असं आहे की फक्त चांगलं काम करून भागत नाही, ते काम लोकांच्या नजरेत येणं, ते दिसणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि हीच हीच आजच्या व्यवसायाची खरी कसोटी आहे.
मग आता प्रश्न येतो की फक्त एक व्यवसाय असणं आणि एक ब्रँड बनणं यात नेमका फरक तरी काय आहे? चला, हा महत्त्वाचा फरक जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आता बघा, एक स्थानिक व्यवसाय कितीही चांगला असला तरी तो बहुतेक वेळा फक्त किमतीवर स्पर्धा करतो. का? कारण त्याची ओळख मर्यादित असते आणि लोकांचा विश्वास मिळवण्यासाठी त्याला प्रत्येक वेळी पुन्हा पुन्हा स्वतःला सिद्ध करावं लागतं.
पण याच्या अगदी उलट असतो एक ब्रँड. ब्रँड म्हणजे फक्त उत्पादन नाही. ब्रँडची एक स्वतःची ओळख असते, एक कथा असते, जी लोकांच्या मनाला थेट जाऊन भेटते. तो विश्वासावर चालतो, किमतीवर नाही.
आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे. ज्या क्षणी ग्राहक तुमच्या नावावर, तुमच्या कथेवर विश्वास ठेवायला लागतात, त्या क्षणी सर्वात स्वस्त कोण देते हा प्रश्नच संपतो. स्पर्धा विश्वासावर येते. तर मग हा बदल घडून कसा आणायचा? इथेच एका विश्वासार्ह व्यासपीठाची म्हणजे एका प्लॅटफॉर्मची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. आणि Arthsanket हे तसंच एक व्यासपीठ आहे.
हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की Arthsanketचे प्रेक्षक हे काही सामान्य वाचक किंवा दर्शक नाहीत. हे उद्योजक आहेत, गुंतवणूकदार आहेत, निर्णय घेणारे लोक आहेत, जे सतत चांगल्या संधींच्या शोधात असतात.
बरं, मग अशा व्यासपीठावर आपली गोष्ट शेअर केली तर नेमकं काय होतं? त्याचे ठोस प्रत्यक्ष फायदे काय आहेत? चला ते पाहूया. Arthsanketच्या विश्लेषणानुसार याचे एक दोन नाही तर तब्बल दहा वेगवेगळे धोरणात्मक फायदे आहेत. आणि हे फायदे फक्त प्रसिद्धीच्या पलीकडचे आहेत.
इथे एक खूप इंटरेस्टिंग फरक आहे. जाहिरात काय करते? ती आपल्याला वस्तू विकण्याचा प्रयत्न करते, जी आपण सहसा टाळतो. पण एक चांगली कथा, ती लोकांना तुमच्या ध्येयाशी आणि मूल्यांशी जोडते. म्हणजे एक विकायला बघते तर दुसरी जोडायला.
बघा, हे पहिले काही फायदे तर तुमच्या व्यवसायाचा पायाच मजबूत करतात. सगळ्यात आधी लोकांचा विश्वास मिळतो, मग ग्राहकांशी एक भावनिक नातं तयार होतं आणि स्पर्धेतून आपण आपोआपच वेगळे उठून दिसतो.
इथे मुद्दा सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा नाहीये, तर योग्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा आहे. जरा विचार करा, आपली कथा एखाद्या गुंतवणूकदाराने वाचली तर व्यवसायाला निधी मिळू शकतो. एखाद्या हुशार तरुणाने वाचली तर तो आपल्या टीममध्ये येऊ शकतो. म्हणजे संधीच संधी.
आणि याचा परिणाम फक्त आजपुरता नसतो, तो दीर्घकाळ टिकतो. तुमची कथा एक कायमस्वरूपी डिजिटल ओळख तयार करते. हीच कथा भविष्यात नवनवीन संधींची दारं उघडते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या पिढीसाठी एक प्रेरणा बनते.
म्हणूनच हा मुद्दा फक्त व्यवसायाच्या तात्पुरत्या फायद्यांचा नाहीये, हा आपल्या ओळखीचा आणि आपण मागे सोडून जाणाऱ्या वारशाचा प्रश्न आहे. जेव्हा तुमची कथा लोकांपर्यंत पोहोचते, तेव्हा ती फक्त एक मुलाखत किंवा लेख राहत नाही, ती तुमच्या व्यवसायाच्या प्रवासाची एक अधिकृत नोंद बनते, जी तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्यानंतर येणाऱ्या पिढीसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरते. आणि शेवटी स्रोतामधला हा एक अत्यंत महत्त्वाचा विचार. आजच्या या गर्दीच्या बाजारपेठेत आपली गोष्ट सांगणं हा केवळ एक पर्याय राहिलेला नाही, तर ती टिकून राहण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी एक गरज बनली आहे. कारण जो दिसेल तोच टिकेल.